हाय मित्रांनो, नमस्कार. कशा आहात? मस्त मजेत ना? मी आज चाललेलो आहे नॅशनल पार्कला सायकलिंग चालवायला. तर आम्ही दरवेळी दरवर्षी म्हणजे पावसाळ्यामध्ये सायकलिंगची पिकनिक काढतो. तर म्हणजे बोरिवली वेस्टला, गोराई साईडला असते किंवा इथे नॅशनल पार्कमध्ये असते. यावेळी आता नॅशनल पार्कमध्ये आहे. आमची दरवर्षी पिकनिक असते पावसाळ्यात सायकलिंगची. आणि आता एक लास्ट सायकलिंगची व्हिडिओ टाकली ती नाईट सायकलिंगची आहे. पहिल्यांदाच आम्ही नाईट सायकलिंग केलेली होती तेव्हा. आणि आज नॅशनल पार्कमध्ये सायकलिंग करणार आहोत. मित्रांनो बघा, इथूनच आम्ही समोरून सायकल घेतो आता. हे बघा असं. मित्रांनो, आता नॅशनल पार्कला पोहोचलेलो आहे. नॅशनल पार्कच्या तिकीटसाठी लाईन बघा ही. तिकीट काढून झालं, आता एंट्री मारतोय. सुरुवात होणार आहे. हा आमचा ग्रुप. सुरुवात झाली आता मित्रांनो. मित्रांनो, आता ही नॅशनल पार्कची नदी आहे. वरपासून येते ती नदी. ती वरपासून चालू होते, इकडे खालपर्यंत पूर्ण जाते. इथे दर्शन झालं आम्हाला हरणाचं. हे बघा, जाते ते परत दाखवतो तुम्हाला. हे बघा, दुसरा ट्रेन इथे बाजूलाच आहे आणि इथे एक आहे. आणि इथे हे घरं लागलेले आहेत बाजूला. हे बघा, इथे एकदम घरांच्या बाजूलाच इथे आलेलं आहे हरण. सगळे
एवढे फास्ट आमचे ओळखणार पण नाही कोण.
अरे ओळखणार तुम्हाला.
ए पब्लिक देखो, आहे आमची गुफा.
ए, चलो अभि. मित्रांनो, आता तिकडे खाली सायकली पार्किंग केलेल्या आहेत सगळ्या. आणि आता तिथून असं चालत चालत आता आम्ही चाललेलो आहे वरती गेलेलो आहे. आता बाकी तुम्हाला नजारा दाखवतो इकडचं. आता पावसाळ्यात एकदम हिरवगार असतं वातावरण. कान्हेरीच्या गुफेच्या वरती तुम्ही गेलात ना, वरती डोंगरावरती, तर तिकडचा नजारा ना एक नंबर बघण्यासारखा असतो. तुम्हाला व्हिडिओमध्ये तो मी नक्की दाखवेन नजारा वरती गेल्यानंतर. आम्ही पाच सहा वर्षापूर्वी गेलेलो तिकडे आणि आता परत चाललो त्याच ठिकाणी. वरती जंगलाची सफारी तुम्हाला मी नक्की दाखवेन. भरपूर मजा येते वरती जंगलामध्ये फिरायला पण. जरा तुम्ही असं एकदम शांत वातावरण. तुम्ही बारीक आवाजाने ऐकलात ना तर पक्ष्यांचा चिवचिवाट चालू आहे.
हा बघा इकडे सगळं जंगल आहे. मित्रांनो इथे स्टॉलवरती येऊन ना तुम्ही काही खाऊ शकता, काकडी, लिंबू सरबत, मके सगळं असतं इथे. आता कान्हेरी गुफेत जायचं, तिथे पायऱ्यांच्या इथे पोचलेलं आहे. हे बघा इथे माकडं. चुकून हातात ना तुम्ही खायला ठेवू नका, जर तुमच्या हातात खायला जर दिसलं तर ते डायरेक्ट उडी तुमच्या हातावरती मारणार, त्यामुळे जरा जपून खायचं असेल तर जरा जपून खा. आता इथून असं चाललं आता कान्हेरी गुफेवरती तिकीट काउंटर आहे मित्रांनो. नाही बघा समोरच तिकीट काउंटर आहे ते, आणि इथून हे बघा कान्हेरी गुफा आहे. ते नाश्त्यासाठी वाट बघते ते लोक. मित्रांनो नाश्त्याची सोय झालेली आहे आता. हे बघा हे वाट बघत होते ना नाश्त्याची, ते आलेले नाश्ता. मित्रांनो आता इथे कान्हेरी गुफेत जातो आता वरती. हे बघा कान्हेरी गुफेत या घोबदा आहे, त्या घोबद्यातून पण तुम्ही जाऊ शकता आणि इकडे पायऱ्या आहेत, या पायऱ्यांनी पण जाऊ शकता तुम्ही. हे बघा कान्हेरी गुफा, हे बघा हा बघा हा विवेक हा घोबद्यातून जाणार आहे तिकडे. हा बघा त्या खालच्या घोबद्यातून घुसलेला, आता इकडे बाहेर येतोय तो. कान्हेरी गुफेची. आणि हा समोरचा व्ह्यू बघा, समोर खाली बघू शकता तुम्ही. लेणी बघू, लेणीमधले बघू विषय मूर्त्या या. हे बघा लेण्यामधली ही सगळी, इथे बोलायला अलाउड नाही आहे मित्रांनो.
The board says keep silence.
आतमधलं बोलू शकत नाही, त्यामुळे इथे नजारा तुम्हाला दाखवलेला आहे आतमध्ये व्हिडिओमध्ये सगळं. <laughs> मित्रांनो जो रस्ता दिसतोय तिथे सायकल ठेवलेलं आहे त्या साईडला आम्ही. आणि आता वरती कान्हेरी गुफेत, तर कान्हेरी गुफेतून दिसणारा हा निसर्गरम्य असं.
हा बघा कान्हेरी गुफेचा वरचा नजारा. हे बघा मस्ती करतात मित्रांनो. आता असं हे बघा पायवाट पायवाट चालत असं फिरत फिरत आता पुढेपर्यंत आम्ही असं वरपर्यंत जाणार आहोत. हा बघा बोडा निसता एकसारखा आवाज येतो तो व्हिडिओमध्ये यासाठी. विल्सननी कुर्वी पकडलेली आहे. मित्रांनो हे कान्हेरी गुफेच्या वरचा रस्ता आहे. इकडे जाताना ग्रुप असेल तरच तुम्ही जाऊ शकता, नाही तर एक दोघांचं जायचं काम नाही आहे. हे बघा ते तिथे सगळे ना खेकड्याच्या मागे लागलेले आहेत. हे बघा हे सगळे खेकडे पकडायच्या मार्गावरती लागलेले आहेत. हे बघा धबधब्यावरती जाताना इकडनं हां हे बघा आता ज्या धबधब्यावरती जायचं तो धबधबा तिथे खालीच आहे. चला आम्ही चाललो धबधब्यापर्यंत. मित्रांनो हा इथे समोरच खाली धबधबा आहे, पण जरा या रस्त्याने सांभाळून, इथे पाय पण स्लिप होत आहेत. पुढे धबधबा आहे मित्रांनो. येत आहेत ते लोक. येताना जरा सांभाळून या, इथे पाय भरपूर घसरतात. हे बघा मित्रांनो हे धबधब्याखाली मजा करताना, हे बघा हा धबधबा वरती नाही बघ, हे मजा करताना हे बघा हे बघा मित्रांनो धबधब्यावरून मजा करून झालेली आहे. आता त्याच्यावरती जातो, म्हाळावरती बोलतात म्हणून वरती त्या साईडला वरती चाललो इकडनं. हा बघू शकता तुम्ही नजारा. हे बघा ढग पण आलेत एकदम. आणि हा तलाव आहे तिकडे, ठाण्याचा तलाव आहे इकडे. हा कान्हेरी गुफेच्या वरचा भाग आहे.
मित्रांनो, पिकनिक संपलेली आहे आता.